मनोज जरांगे पाटील यांची समर्थकांसह मुंबईकडे कूच. मराठा आरक्षणासाठी पुन्हा मनोज जरांगे पाटील यांनी दंडट थोपटले आहे. 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदानावर ते उपोषणावर बसणार आहेत. आरक्षण मिळेपर्यंत जागा सोडणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. जरांगे पाटील यांनी सकाळी किल्ले शिवनेरीचे दर्शन घेतले आहे. एकीकडे मराठा समाजाने आझाद मैदानावर जमण्यास सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे त्यांना आमदार खासदारांचे समर्थन मिळत असल्याचे बोलल्या जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले आहे. मनोज जरांगे आता थेट मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. मनोज पाटील अंतरवाली सराटीतून रवाना झाले. 27 ऑगस्ट त्यांचा मुक्काम शिवनेरी येथे होता. हा मोर्चा चाकण, तळेगाव आणि लोणावळा या महत्त्वाच्या ठिकाणांवरून पुढे सरकत थेट वाशीपर्यंत पोहोचतील. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांवरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघाला आहे. धुळ्यातील मराठा समाज बांधव हे हजारोंच्या संख्येने धुळे मेमो ट्रेनने मुंबईकडे कूच करणार आहेत. मराठा संघर्ष योद्धा मनोज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठीचा महामोर्चा मुंबईकडे मार्गस्थ होत आहे. शिवनेरी किल्ल्याचे दर्शन घेऊन नारायणगाव, मंचरखेड, चाकण, तळेगाव मार्गे लोणावळ्यातून मोर्चा आझाद मैदान मुंबईकडे रवानाही होणार आहे. मोर्चात मोठ्या संख्येने मराठा बांधव सहभागी होत असल्याने तळेगाव चाकण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी वर वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. वाहनधारकांनी पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गाचा किंवा अन्य पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाने केले असून दिवसभर या मार्गावर वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तात्पुरता वाहतूक बदल करण्यात आला आहे. तसेच पुणे ग्रामीण पोलीस दलातील वडगाव, कामशेत, लोणावळा पोलीस प्रशासनही सज्ज झाले असून जागोजागी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.